राज्यातील बीड, धाराशिव, नांदेड, सोलापूर, परभणी आदी जिल्ह्यांमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झाले. अनेक घरांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. या संकटग्रस्त कुटुंबियांच्या पुनर्वसनासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पुढाकार घेतलाय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी खेडकरांना सुद्धा यासाठी विशेष आवाहन केलं आहे. सध्या मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी खेड परिसरात फिरून नागरिकांना या मदत मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत.
मुळातच अजूनपर्यंत ज्या ज्या वेळेला कोकणावर संकट आलेलं आहे पुराचं, त्या त्या वेळेला अख्ख्या महाराष्ट्राने आणि महत्त्वाचं म्हणजे मनसेने त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आज देखील महाराष्ट्रावर संकट आहे आणि आज आपल्या कोकणाला त्या संकटाच्या माध्यमातून का होईना एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मदतीची परतफेड म्हणून त्यांना देखील मदत करण्याची ही संधी आहे. आणि म्हणून आम्ही आज चिपळूण असेल, खेड असेल या ठिकाणी ही मदतीची सगळ्यांना हाक दिलेली आहे आणि या माध्यमातून असंख्य मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. सगळे आमचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, लोक फुल ना फुलाची पाकळी, एक आपला खारीचा वाटा लोकांच्या भविष्यासाठी आणि त्यांना सावरण्यासाठी आपलं एक कर्तव्य म्हणून देत आहेत. आम्ही त्यांचं देखील इथे धन्यवाद व्यक्त करतो की अशा मोठ्या प्रमाणावर मदत उपलब्ध होते आणि मनसे आपल्या पद्धतीने देखील या ठिकाणी मदत करणार आहे.